सर्वांना स्नेहपूर्वक नमस्कार. मी आहे अनुराधा आणि आज आपण बोलणार आहोत त्या सणाबद्दल ज्यात प्रकाशही असतो, पण त्याहून जास्त असते साफसफाईची धावपळ, मिठाईची मज्जा आणि सगळीकडे दिव्यांची आरास. हो, अगदी बरोबर ओळखलत, दिवाळी. कुणाचं घर स्वच्छतेच्या युद्धभूमीत बदललेलं असतं, तर कुणाचं घर मिठाईच्या प्रयोगशाळेत. पण शेवटी सगळे एकच गोष्ट म्हणतात, आली दिवाळी. दिवाळी आली आली की सगळीकडे उजेड, आनंद आणि सजावट. पण दिवाळी म्हणजे फक्त फटाके, मिठाई आणि शॉपिंग नाही. ती म्हणजे प्रकाशाचा सण, स्वच्छतेचं प्रतीक आणि एकत्रतेचा आनंद. पण आजच्या या घाईच्या जगामध्ये आपण सणाचा अर्थ विसरून चाललोय. फटाक्यांच्या आवाजामध्ये हास्य दडपलं जात आहे आणि धुरामध्ये निसर्ग हरवतोय. त्या सणाचं सौंदर्य वाढवायचं असेल तर आपली जबाबदारी ओळखूया. फटाके काही क्षणाचा आनंद देतात, पण त्यांचा धूर दीर्घकाळ आपली हवा दूषित करीत असतो. पाळीव प्राणी घाबरतात, लहान मुलं घाबरतात आणि ज्येष्ठांना सुद्धा याचा खूप त्रास होतो. आपली जी वनराई आहे, झाडांवर राख बसते. मग यावर उपाय काय? फटाके कमी आणि दिवे जास्त, आवाज कमी आणि आनंद जास्त, आणि खर्च कमी आणि समाधान जास्त. आपण दिवा लावतो तेव्हा केवळ आपलं घर उजळत नाही, तर आपलं मन सुद्धा उजळत असते. चला तर मग आपल्या गावामध्ये, आपल्या शाळेमध्ये, आपल्या समाजामध्ये पर्यावरणपूरक दिवाळी साजरी करूया. ही दिवाळी फुलांची, दिव्यांची आणि स्वच्छ हवेची असू द्या. निसर्गाला त्रास न देता सण साजरा करणं हीच खरी आधुनिक संस्कृती आहे. आपण जबाबदार नागरिक होऊया, म्हणून या दिवाळीला आपण एक वचन घेऊया. या वर्षीची दिवाळी प्रकाशाची, पण प्रदूषण मुक्त करूया. सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.